नहीं किसी से भीख मांगते.
94 वाला पोरगा बाहेर राहतो सर, शासनाला लाज कशी कशी वाटत नाही सर याच्यात?
नमस्कार, मी सारंग. आज मी एक आंदोलन पाहण्यासाठी गेलो होतो, तर तिथं अपंग मुलांचे आंदोलन चालू होतं. मग तिथं असं कळालं की केंद्र सरकारचा 2016 मधला अपंग हक्क कायदा याबद्दल कळालं. त्यात असं आहे की दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक गोष्टींमध्ये 5% आरक्षणाची तरतूद केंद्र सरकारने केली आहे. पण महाराष्ट्राच्या सामाजिक विभागाने 10 मार्च 2025 रोजी एक परिपत्रक जारी केले. त्यात असे नमूद केले की महाराष्ट्र समांतर आरक्षण लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे अपंग हक्क कायद्याचे आरक्षण रद्द होऊन ज्या त्या प्रवर्गातून आरक्षण घ्यायला त्या विद्यार्थ्यांना घ्यावे लागेल. बाकीचे विद्यार्थी यामुळे बाहेर फेकले जातील. याबद्दल Gaurav Malak याच्याशी संवाद साधून माहिती घेतली.
समांतर आरक्षण म्हणजे सध्या सामाजिक न्याय विभागाची राज्यभरातली जेवढी काही वसतिगृह आहेत त्या वसतिगृहांमधल्या जागा प्रवर्गानुसार भरल्या जात आहेत आणि दिव्यांगांचं जे काही स्वतंत्र आरक्षण होतं ते पूर्णपणे रद्द ठरवण्यात आलेलं आहे. आता प्रवर्ग म्हणजे नेमकं काय, तर SC, OBC, ST अशा ज्या काही प्रवर्गातल्या जागा आहेत त्यानुसार या जागा सध्या भरल्या जाणार आहेत. दिव्यांग हा प्रवर्ग कुठेही इथे नाहीये. आता त्यांनी असं म्हटलेलं आहे की या ज्या प्रवर्गांमधून आपण जागा भरतोय त्या प्रवर्गांसाठी दिव्यांगांचं 5% आरक्षण आपण लागू करणार, बरोबर. पण आता प्रश्न असा आहे की ओबीसी प्रवर्गासाठी एखाद्या वसतिगृहात जर 4 जागा असल्या तर त्याला तुम्ही दिव्यांगांचं 5% आरक्षण लागू करणार आहात का? ते टेक्निकली कुठेही शक्य नाहीये. आणि म्हणून आमची मागणी आहे की समांतर आरक्षणाचा आलेला GR पूर्णपणे रद्द करून स्वतंत्र दिव्यांगांचं जे काही आरक्षण होतं 2016चा जो पर्सन विथ डिसेबिलिटी ऍक्ट आहे त्यानुसार ते आपण लागू करावं, जेणेकरून दिव्यांग विद्यार्थी या प्रवाहाच्या मुख्य प्रवाहात येतील आणि त्यांना न्याय मिळेल.
आणि एवढीच मागणी नाही, आतापर्यंत ऍडमिशन प्रोसेस सुरू आहे ते तात्काळ थांबवण्याचे आदेश तुम्ही द्यावेत, ज्या आता प्रोसेस सुरू आहेत त्या. आणि जर प्रोसेस झाल्या तर मग त्या हॉस्टेलला जर काही कायदा सुव्यवस्था निर्माण झालं तर प्लीज आम्ही जबाबदार नाही नसेल जर त्याला तुम्ही थांबवा, कारण आमच्यावरती अन्याय हा जर आम्हाला नाही तर मग ते कोणालाच नको, अशी आमची भूमिका आहे. तुम्ही तात्काळ त्या वसतिगृहाच्या प्रवेश प्रक्रिया थांबवाव्या अशा पद्धतीचे आदेश द्यावे प्लीज. बोला ना सर, होईल हे? हां होईल सर, आदेश होईल ना, हे ऍडमिशन नका करा. नाही म्हणजे फक्त मुद्दा असा आहे, नाही तुमच्यापर्यंत का पोहोचवलं, जर उद्या काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर आम्ही जबाबदार नसतो सर, बाकी काय. कारण खूप अन्याय, तुम्ही विचार करा, आमच्या स्तरावर येऊन विचार करा, आमचे बांधव कुठे राहणार सर, रस्त्यावर राहणार का? आणि असं नाही ना की त्याला एखाद्याला 55%, 60 आहे, 48 असं नाहीये. 94 वाला पोरगा बाहेर राहतो सर, शासनाला लाज कशी कशी वाटत नाही सर याच्यात? Please sir.
यावर Gaurav Malak यांनी बोलताना दिव्यांग विद्यार्थ्यांचा आवाज दडपण्याचा प्रयत्न केला तर तो अधिकच बुलंद होईल व 1 सप्टेंबर ही अंतिम तारीख आहे. प्रशासनाने आता तरी जागा व्हावं, अन्यथा आंदोलनाची धग महाराष्ट्रभर पोहोचेल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.